खूपच सुंदर ही साडी आहे. आता कपडा क्वालिटीची गोष्ट करू ना, कशा प्रकारे आपल्याला भेटून जाते ही साडी कलेक्शन. पाच पिसांचा सहा पिसांचा सेट भेटून जातो. ही पूर्ण ब्रासो सिल्क साडी तुम्हाला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये आणि मी तुमची मैत्रीण सपना आणि आज तुमच्यासाठी अगदी सुंदर कलेक्शन आणले आहेत आणि मला खूप आनंद होतोय की ते साडी कलेक्शन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे काठपदराची साडी कलेक्शन आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणून लास्टपर्यंत व्हिडिओ हा नक्कीच बघा, कारण kathpadarची साडी जो मी बनवला होता ना तो व्हिडिओ खूप जास्तच प्रिय झाला आहे. माझ्या मैत्रिणींना पण खूप जास्त करून आवडला kathpadarची साडी. तर आता अजून नवीन कन्सेप्ट आले आहेत, तर तसंच मी विचार केला की का नाही मी kathpadarची साडीचा आणखी नवीन जे कलेक्शन आलंय मी तुमच्याशी शेअर करू, कारण जेव्हा मी कमेंट्स सुद्धा बघितले ना तर मला पण खूप आनंद झाला आणि लोकांनी सुद्धा खूप, जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांनी सुद्धा खूप बघितलंय व्हिडिओ, तर मला खूप जास्त आनंद झाला. तर आज मी ते कलेक्शन जे युनिक, जे ट्रेंडिंगमध्ये चालणारी kathpadarची साडी आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही बघत असतील जस्ट माझ्याकडे एक सुंदरसं सॅम्पल्स आहे जे आमचे सेल्स काउंटर आहे त्यांनी काढून ठेवला आहे. अगदी सुंदर ही ग्रीन कलर मध्ये तुम्हाला भेटून जाते साडी आणि काहीतरी युनिक मी तुम्हाला दाखवते. इथं पूर्ण फिगर पॅटर्न तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे इथं तुम्हाला घर आहे, परत इथे नाव आहे, इथं दोन तीन पोरं जे आहेत ते पोहत आहेत, इथं गाय आहे, सगळं जे फिगर पॅटर्न, झाडं आहेत, घरं आहेत, सगळं फिगर पॅटर्न याच्यात दिला गेलेला आहे. आणि हा जो पॅटर्न आहे मित्रांनो काहीतरी युनिक आहे, ट्रेंडिंग मधला चालणारा हा पॅटर्न मी तुमच्याशी शेअर करत आहे. आता ही ऑल ओव्हर साडी आपण बघूया कशा प्रकारे आपल्याला भेटते. डिझायनर झालर सोबत पूर्ण कन्सेप्ट तुम्हाला दिला गेला आहे. तुम्ही बघत असतील खूप सुंदर ही व्हरायटीज तुम्हाला भेटून जाते विथ सरस्की पॅटर्न. जो सरस्कीचे स्टोन असतात ना त्याचं पूर्ण याच्यात काम केलं गेलंय. आणि साडीची लेंथची गोष्ट करू मित्रांनो तर सिक्स थर्टी साडीची लेंथ तुम्हाला पूर्ण प्रॉपर तरीकेने भेटून जात असते. असंच नाही kathpadarची साडी जी मी तुम्हाला दाखवते तीच व्हरायटी आहे, पण जी मी पॅटर्न्स तुम्हाला दाखवते ना ती ट्रेंडिंगमध्ये चालणारी जी पॅटर्न आहे ती दाखवते. जर व्यवसाय करायचा आहे कपड्यांचा तर तुम्ही जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते तुम्ही आरामाने ठेवून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता जर व्हरायटीज आपण kathpadarची बघितली तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप कलर चार्ट भेटून जातं, खूप सारी व्हरायटीज भेटून जाते. पण एक आहे ना, एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल असतं, म्हणून जस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे सॅम्पल. तर हा लास्टपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर नेक्स्ट जो पॅटर्न आहे तो तुम्हाला येलो विथ रेड कलरचा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो, विथ प्युअर सिल्क तुम्हाला हा भेटणार आहे. म्हणजे जो कपडा आहे तो प्युअर सिल्क तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील खूपच सुंदर ही साडी आहे. आता कपडा क्वालिटीची गोष्ट करू ना तर हा बघत असतील तुम्ही अगदी सुंदर हा कपडा तुम्हाला भेटून जातो, अगदी सिल्क कपडा तुम्हाला भेटून जातो. आणि इलाज इलाज म्हटलं जातं kathpadarची साडी. जो हा काठ असतो ना तो मोठा बेल्ट जो असतो ना तो काठपदराची साडी तिलाच म्हटलं जात असतं. कांजीपुरम साडी कोणाला म्हटलं जात असतं, पैठणी साडी कोणाला म्हटलं जात असतं, ते सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. जर बिझनेस करायचा आहे तर सगळे नॉलेज गरजेचं आहे. काठपदराची साडी कोणाला म्हणतात, पैठणी साडी कोणाला म्हणतात, कांजीपुरम साडी कोणाला म्हणतात, परत त्याच नंतर खणची साडी कोणाला म्हणतात, नऊवारी साडी कोणाला म्हणतात, हे सगळ्या जे साड्या असतात त्यांचं नॉलेज असणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. आणि तुम्ही बघत असतील हे जे काउंटर आहे ह्या काउंटरमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटीज भेटून जाते. कॉटन सिल्क आहे, नऊवारी साडी आहे, खण साडी आहे, नऊवारी प्रिंटेड साडी सुद्धा आता आली आहे. म्हणून बिझनेस करायचा आहे तर एकदा तरी अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. आणि नाही येऊ शकत आहे तर काही दिक्कत नाही, तुम्ही ऑनलाईन वरती म्हणजे ऑनलाईनने सुद्धा तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काहीच नाही, फक्त Call करायचा आहे. जसं स्क्रीनवरती नंबर आहे, Call किंवा मेसेज करून तुम्ही सगळ्या प्रकारचं प्रोडक्ट मागून तुम्ही घरी बसले सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि व्हेरायटीज आपल्याकडे भरभरून भेटून जाते. दोन हजारापेक्षा सुद्धा जास्त कॅटलॉग व्हेरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. जसं तुम्ही बघत असतील इथं खूप सारे कलेक्शन तुम्हाला बघायला भेटतील. सगळे जे पॅटर्न्स आहेत सेट टू सेट तुम्हाला बघायला भेटतील. आणि बघत असतील खूप सुंदर इथं कन्सेप्ट पण ठेवले गेले, जे आमचे काउंटर सेल्स आहेत त्यांनी खूप सुंदर ही व्हेरायटीज ठेवलेली. आपण बघूया कशा प्रकारे आपल्याला भेटून जाते ही साडी कलेक्शन्स. खूप सुंदर ग्रीन विथ ब्लू कलरचा कॉम्बिनेशन आहे आणि पूर्ण जो पॅटर्न आहे खूप सुंदर तुम्हाला भेटतो. याच्यामध्ये पूर्ण स्टोन ऍड केली गेली आहे. आता लग्न सीझन वगैरे चालू आहे ना, तर हर लेडीजची ना जास्त करून यांची डिमांड असणार आहे. तुम्ही बघत असतील खूप सुंदर हा पॅटर्न तुम्हाला बघायला भेटेल. विथ तुम्हाला हा पाच पिसांचा सहा पिसांचा सेट भेटून जातो. सगळी जी कन्सेप्ट असतात ती सेट टू सेट घ्यायची असतात. आता सेट टू सेट तुम्हाला का घ्यायची असतात, कारण ती व्हेरायटी जी आहे ती तुम्हाला कलर चार्ट सोबत भेटते. कारण हा जो ग्रीन कलर आहे तर गरजेचं नाही की सगळ्या लेडीजांचं कलर ग्रीन पसंत असणार. तर हे जे पॅटर्न्स आहेत त्याचबरोबर तुम्हाला कलर चार्ट ठेवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. म्हणून व्हेरायटीज अशी ठेवा की एका नजरमध्ये हर लेडीजला पसंत येणार. भले एरिया तुमचा एरिया कसा आहे तशा प्रकारे तुम्ही पॅटर्न्स ठेवून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता नेक्स्ट जो पॅटर्न आहे आपण बघूया. अगदी सुंदर मीनाकारी साडी तुम्हाला भेटून जाते लाईट वेट कलर मध्ये, पूर्ण धाग्याचं काम याच्यात आहे. म्हणजे सिल्क जी साडी असते ना मित्रांनो, पूर्ण धाग्यांचं काम याच्यामध्ये असतं. तुम्ही बघत असतील पूर्ण जो कलर चार्ट आहे आणि लेंथ जी चौडाई तुम्ही बघत आहात साडीची, तुम्हाला लक्षातच येईल ही पूर्ण ब्रासो सिल्क साडी तुम्हाला भेटणार आहे. कारण हिच्यामध्ये पूर्ण ब्रासोचा पूर्ण विविंग पण आहे आणि त्याचबरोबर मीनाकारीचं वर्क पण आहे. म्हणून ही पूर्ण ऑफिशियल लुक जी टीचर वगैरे लोक जे असतात, ऑफिशियल लुक जे असतात ना, ते अशा प्रकारे जास्त करून साडी वेअर करत असतात. म्हणून अशी जी कलेक्शन आहे सिक्स सिक्स थर्टीचा लेंथ पूर्ण तुम्हाला भेटून जातं. विथ साडी कलेक्शन आपल्याकडे भरपूर असल्यामुळे त्याचबरोबर तुम्हाला क्वालिटी पण चांगली भेटून जाते, व्हेरायटी चांगली भेटून जाते. परत तुम्ही जेव्हा पण इथं येत आहेत तर तुमच्याच लँग्वेजचे एक सेल्समॅन प्रोव्हाइड केला जातो जो तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये काठपदराची साडी काय सगळ्या प्रकाराची printed sari, lace border sari, Paithani sari, Patola sari, जी पटोला साडी आहे ती Gujarat मध्ये चालते, बांधणी साडी Gujarat मध्ये चालते, तसंच महाराष्ट्रात चालणारी जी आहे पैठणी साडी, काठपदर साडी, नऊवारी आहे, कांजीवरम आहे, सगळ्या प्रकाराची पॅटर्न्स तुम्हाला एकाच ठिकाणी भेटते. आणि विथ आता तुम्हाला नऊवारी प्रिंटेड साडी जी असते ना ती सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कारण पहिले जी पॅटर्न्स होती नऊवारी कलेक्शनची ती फक्त तुम्हाला जी बुट्टी कन्सेप्टमध्ये येते ना तीच होती, पण आता आपल्याकडे जी व्हाईट कन्सेप्टमध्ये असतात ना प्रिंटेड साडी, नऊवारी प्रिंटेड साडी, ते सुद्धा अवेलेबल आहेत. तर हे सगळे जे होते पॅटर्न्स ते तुम्हाला भेटून जातात. काठपदराची साडी आजचे कलेक्शन होते. तर तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल आणि एक माझे जे फ्रेंड्स होते त्यांनी कमेंट केला होता की मॅम मी ह्या ह्या गावावरून आहे आणि मला नवीन बिझनेस करायचा आहे, तर थोडी मला आयडियाज द्याजा. तर नक्कीच जो पुढचा व्हिडिओ येणार नाही तर मग तुम्हाला काही इश्यू असेल तर मी प्रयत्न करणारच की ती तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर कशी व्हरायटीज ठेवायला पाहिजे असं तर मी डेलीचे जे व्हिडिओ बनतात ना त्याच्यामध्ये मी मेन्शन करतच असते. तरीसुद्धा मी तुमच्यासाठी तो नक्कीच प्रयत्न करणार की business ideas जे असतात, बिझनेस कसा करावा, काय व्हरायटीज ठेवायला पाहिजे, कशी व्हरायटीज ठेवायला पाहिजे आणि किती मार्जिन द्यायला पाहिजे, हे सगळे प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. तर नक्कीच पुढचा व्हिडिओ पण नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. विथ बेल आयकन करायला विसरू नका. जर बेल आयकन करणार तर तुम्हाला बिझनेस आयडिया सुद्धा भेटतील आणि त्याचबरोबर तुम्हाला ही सगळी जी ट्रेंडिंगमध्ये चालणारी पॅटर्न सुद्धा भेटतील. तर आता जातोय आणि tata, bye bye, take care, धन्यवाद.